मनोज जरांगे यांना मारण्याचा कट रचल्याची तक्रार दाखल करण्यात आली. जालना पोलीस ठाण्यात ही तक्रार दाखल झाली. बीडच्या कार्यकर्त्यांकडून जालना पोलीस ठाण्यात ही तक्रार दाखल करण्यात आली. जरांगेंना जीवे मारण्याची धमकी आणि कट रचण्यात आल्याची ही तक्रार आहे. पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलं असून चौकशी सध्या सुरू आहे. अशोक काळकुटे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत थेट जोडलेले आहेत. अशोक, काय सविस्तर माहिती?
नक्कीच वृषाली, मनोज जरांगे पाटील यांना मारण्याचा कट हा बीडमधून रचला गेला आणि या संदर्भातली तक्रार आता मनोज जरांगे पाटलांचे निकटवर्ती असलेल्या बीडच्या एका सहकार्याकडून जालना पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आलेलं आहे आणि या संदर्भात आता पोलिसांनी दोन व्यक्तींना ताब्यात घेऊन चौकशी सुरू केलेली आहे. बीडमध्ये या संदर्भात बैठका झाल्याची देखील माहिती आहे आणि या अनुषंगाने आता जालना पोलिसांकडून तपास सुरू करण्यात आलेला आहे. दरम्यान आता या तपासामधून नेमकं काय समोर येतं, ज्यांनी ही संपूर्ण तक्रारी अर्ज दिलेला आहे त्यांचं मत घ्यावं लागेल. बरोबरच मनोज जरांगे पाटील हे देखील काय बोलणार यावरती हे पाहणं महत्वाचं असणार आहे. दुसऱ्या बाजूला पोलिसांच्या तपासामधून नेमका काय निष्कर्ष निघतो हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र सगळ्यात मोठ्या आणि महत्वाचा विषय म्हणजे बीडमध्ये या बैठका झाल्या आणि मनोज जरांगे पाटील यांना मारण्याचा संपूर्ण हा कट रचला गेला होता. या संदर्भात करोडो रुपये देण्यासंदर्भातली देखील कबुली देण्यात आलेली होती. या संदर्भातले व्हिडिओ सुद्धा आणि काही पुरावे सुद्धा मनोज जरांगे पाटलांच्या सहकाऱ्यांकडे असल्याची सुद्धा माहिती मिळते. वृषाली.
धन्यवाद अशोक, तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.